जिल्हा आपत्ती व्यवस्थापन व इंडियन ऑइल कॉर्पोरेशन यांच्या वतीने लळिंग टोल नाक्याजवळ वायू गळती व्यवस्थापन संपन्न धुळे दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस जिल्हा आपत्ती व्यवस्थापन व इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड दहेज तालुका वाग्रा गुजरात यांच्या संयुक्त विद्यमाने धुळे येथील मालेगाव रस्त्यालगत लळिंग टोल नाक्याजवळ वायुगळती गळती व्यवस्थापना संपन्न झाले धुळे जिल्हा हा दोन राज्य व तीन जिल्ह्यांच्या सीमा असलेला जिल्हा असून धुळे शहरातूनच नाशिक जळगाव व छत्रपती संभाजीनगर येथे गुजरात राज्यातून अनेक कंपन्यांचे विविध वायू केमिकल वायू वाहतूक करणारे टँकर जात असतात म्हणून ऐनवेळी वायू वाय। गळतीसारख्या दुर्घटना घडल्यास तातडीने कारवाई व्हावी व वा तातडीने वायू गळती प्रतिबंध करून शोध व बचाव कार्य करता यावे या उद्देशाने जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर तसेच निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड तालुका गुजरात वतीने व्यवस्थापनाचे मोगरील रंगी तालीम आयोजित करण्यात आले होते यावेळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे सहायक पोलीस निरीक्षक भूषण कोते जितेंद्र कुमार एल एन जी व्यवस्थापक सहायक अग्निशमन अधिकारी सोनवणे दादा पाटील तसेच पोलीस विभाग जिल्हा होमगार्ड अग्निशमन विभाग महामार्ग पोलीस इंडियन ऑइल नागरिक उपस्थित होते जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सोनवणे यांनी मुख्य घटना समन्वयक म्हणून तर जितेंद्र कुमार एल एन जी व्यवस्थापक यांनी कम्युनिकेशन टीम लीडर म्हणून भूमिका पार पाडली यावेळी वायुगळती झाल्यास काय कार्य करावे याबाबत रंगीत तालीम अत्यंत यशस्वीरित्या पार पडली निवासी उपजिल्हाधिकारी गावडे यांनी या, या मॉगळीलचे कौतुक करून अशा रंगीत तालीम नियमित होणे अत्यंत आवश्यक असल्याचे सांगितले तसेच यापुढे देखील सर्व औद्योगिक क्षेत्रात रंगीत तालीम घेण्यात येते असे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सोनवणे यांनी सांगितले शेवटी एलएनजी कंपनीचे प्रतिनिधी आशिष ठक्कर यांनी आभार व्यक्त केले